भाजपाचे चार उमेदवार निवडणूक रिंगणात, कमळ चिन्हावर विकासाचा निर्धार. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीकडून कमळ या अधिकृत चिन्हावर चार उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले असून त्यांनी विकासाभिमुख व लोकहिताच्या मुद्द्यांवर प्रचाराला सुरुवात केली आहे. शरद द्रौपदा चिंतामण मोरे, सौ ज्योती अरुण माळवे, सौ सुशीला बाजीराव बोराडे आणि विशाल उत्तम संगमनेरे हे चारही उमेदवार भाजपच्या विचारधारेतून प्रेरित होऊन जनतेसमोर आले आहेत. शरद मोरे यांनी पारदर्शक कारभार, मूलभूत सुविधा व सर्वसामान्यांच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. सौ ज्योती माळवे यांनी महिला सक्षमीकरण, आरोग्य व शिक्षण या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केले आहे. सौ सुशीला बोराडे यांनी सेवा, स्वच्छता व नागरी सुविधांसाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. तर युवा उमेदवार विशाल संगमनेरे यांनी युवक रोजगार व आधुनिक विकासाची भूमिका मांडली आहे. चारही उमेदवारांनी एकत्रितपणे मत द्या कमळाला विकासाला असा संदेश देत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपाला संधी देण्याचे आवाहन केले आहे. जनतेकडून या उमेदवारांना सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र सध्या प्रचारादरम्यान दिसून येत आहे. MAHARASHTRA NEWS 99साठी संदीप जोजारे, नाशिक.